नमस्कार मित्रांनो, मी तुमचा पारस एडेनियमचा मित्र मनोज आहे. आज आपण एका वनस्पतीबद्दल बोलू ज्याचे नाव आहे युफोर्बिया कॉटिनीफोलिया वनस्पती. आजचा व्हिडिओ युफोर्बिया कॉटिनीफोलिया या वनस्पतीवर आधारित आहे. यामध्ये आम्ही तुम्हाला युफोर्बिया कॉटिनीफोलिया प्लांट कसे लावू शकतो ते सांगणार आहोत. घरी आणि त्यातून आपल्या बागेत सौंदर्य कसे मिळवायचे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सर्वांसाठी सेट करा, जेणेकरून आमच्या इतर आगामी व्हिडिओंची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. तसेच व्हिडिओ देखील लाईक आणि कमेंट करा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला सांगा. चला तर मग युफोर्बिया कॉटिनीफोलिया वनस्पतीचा संपूर्ण परिचय आणि काळजी यावरील व्हिडिओ सुरू करूया. युफोर्बिया कॉटिनीफोलिया काळजी. रेडलीफ युफोर्बिया कसे वाढवायचे? युफोर्बिया कॉटिनीफोलिया वनस्पती नाव युफोर्बिया कोटिनिफोएचलिया हृदयाच्या आकाराची मनोरंजक पाने असलेली एक पानेदार वनस्पती आहे. दक्षिण अमेरिका आणि मेक्सिकोचे मूळ हे रुंद पानांचे उष्णकटिबंधीय झुडूप दहा पंधरा फूट उंचीपर्यंत पोहोचू शकते आणि सुंदर लहान पांढरी फुले तयार करतात. युफोर्बिया कॉटिनीफोलिया लालपानांचे युफोर्बिया. हे युफोर्बिया वनस्पती वंशाचे आणि युफोर्बियासी स्पर्ज या वैविध्यपूर्ण कुटुंबाशी संबंधित आहे. वनस्पती नाव कोटिनस, धुराचे झाड आणि फोलिया, पान या शब्दांवरून आले आहे. सामान्य नावांमध्ये हे समाविष्ट आहे. स्मोकेत्री स्पर्ज, लालपानांचा युफोर्बिया, उष्णकटिबंधीय धूर झुडूप, कॅरिबियन तांबे वनस्पती, मेक्सिकन झुडूप स्पर्ज, लाल स्पर्ज. युफोर्बिया वनस्पतींचे प्रकार: काट्यांचा मुकुट, क्रोटॉन्स, पॉइन्सेटिया, लांब पेटिओल्सवर धारण केलेले जांभळ्या रंगाचे दांडे तुटल्यावर विषारी रस तयार करतात. सामान्यतः मध्य अमेरिकेत लोक उपायांमध्ये वापरले जातात, परंतु ते त्वचेला त्रासदायक आहे. उत्तर अमेरिकेत युफोर्बिया कॉटिनीफोलिया ही झाडाची काळजी घेण्याच्या खालील पद्धती वापरून शोभेच्या वनस्पती म्हणून उगवले जाते. युफोर्बिया कॉटिनीफोलिया केअर. आकार आणि वाढ. रेडलीफ युफोर्बिया कॉटिनीफोलिया ही जलद वाढणारी वनस्पती आहे.
ते सहा आठ फूट उंचीपर्यंत उबदार तापमानात लवकर वाढू शकते. ते परत कापल्याने लाल देठ आणि लाल हृदयाच्या आकाराच्या पानांसह लहान झुडूप वाढण्यास मदत होते. युफोर्बिया कॉटिनिफॉलियाच्या लालसर रंगात जवळजवळ तांबे किंवा गंजरंगाचा रंग असतो. फ्लॉवरिंग आणि सुगंध. वनस्पती लांब देठाच्या टोकांवर फिकट पिवळ्या कोंबांवर मलईदार पांढऱ्या पाकळ्या असलेली लहान फुले तयार करते. त्यांच्या लहान आकारामुळे फुले फारशी आकर्षक नसतात. ते एकतर सुगंध उत्पन्न करत नाही, परंतु ते पाहण्यास मनोरंजक आहेत. वनस्पती वर्षभर फुलू शकते. प्रकाश आणि तापमान. उसडा धीटपणा झोन नऊ ते अकराच्या बाहेर हिवाळ्यात वनस्पती घरामध्ये ठेवा. युफोर्बिया कॉटिनिफोलिया दमव किंवा अत्यंत कोरड्या परिस्थितीचा सामना करू शकत नाही. उष्णकटिबंधीय धुराचे झुडूप चमकदार प्रकाशात किंवा पूर्ण सूर्यप्रकाशात चांगले वाढते, परंतु ते थोडी सावली सहन करू शकते. ते उबदार, दमट परिस्थिती पसंत करतात. पाणी पिण्याची आणि आहार देणे. वाढत्या हंगामात नियमितपणे पाणी द्या आणि फक्त उबदार महिन्यात द्रव खत वापरा. बहुतेक रसाळ पदार्थांच्या विपरीत युफोर्बिया कॉटिनिफोलिया दीर्घकाळ दुष्काळ चांगल्या प्रकारे हाताळत नाही, म्हणून ते फारसा दुष्काळ सहनशील नाही. हिवाळ्यासाठी आत आणल्यास त्याला वारंवार पाणी पिण्याची आवश्यकता नसते. दर काही दिवसांनी ते तपासा आणि आवश्यकतेनुसार पाणी द्या. कॅरिबियन कॉपर प्लांटची पाने गळायला लागल्यास त्याला जास्त पाणी मिळण्याची शक्यता आहे. माती आणि पुनर्लावणी. झाडाला उत्तम निचरा होईल याची खात्री करण्यासाठी हलकी आणि सच्छिद्र मातीचा चांगला निचरा करा. मातीमध्ये जास्त चिकणमाती किंवा वाळू असल्यास ते अधिक छिद्र पूर्ण करण्यासाठी कंपोस्ट किंवा पीट मॉस घाला. आवश्यकतेनुसार मोठ्या कंटेनरवर हलवून प्रत्येक किंवा दोन वर्षांनी वनस्पती पुन्हा करा. वाढण्यास परवानगी दिल्यास कॅरिबियन कॉपर प्लांट आठ फूट उंचीपर्यंत पोहोचू शकतो आणि शेवटी ते टिपू नये म्हणून मोठ्या भांड्याची आवश्यकता असू शकते. उशिरा वसंत ऋतूमध्ये वनस्पती प्रत्यारोपण त्याच्या तजेला वेळ आधी. ग्रूमिंग. बुशियर वाढीस प्रोत्साहन देण्यासाठी कोवळ्या रोपांच्या शीर्षस्थानी चिमटा काढा. जुन्या रोपांसह नवीन वाढीस भाग पाडण्यासाठी लवकर वसंत ऋतूमध्ये देठांची छाटणी करा. सूचना: रोपे तयार करताना आपल्या हातावर किंवा बाहूंवर दुधाचा रस मिळू नये म्हणून सावधगिरी बाळगा. स्मोकेट्री स्पर्जचा प्रसार कसा करावा? कटिंग्ज लाल पानांचा युफोर्बियाचा प्रसार करण्याचा सर्वोत्तम मार्ग प्रदान करतात. अर्धकडक किंवा वुडी कटिंग्ज वापरा.
सॉफ्टवूड कटिंग्ज देखील कार्य करतात, परंतु रूट घेण्यासाठी अधिक उबदारपणा आणि आर्द्रता आवश्यक असते. सर्वोत्तम परिणामांसाठी प्रमाणित पेन्सिलशी जुळणारी जाडी असलेल्या हार्डवूड कटिंग्ज घ्या. शक्य असल्यास रोपे कापताना लवकर वसंत ऋतूमध्ये कटिंग्ज घ्या. जर कोवळ्या झाडांना पुरेसा सूर्यप्रकाश आणि ओलावा मिळत असेल तर काही पाने आणि बाजूचे दांडे कलमांवर सोडा. अन्यथा लागवड करण्यापूर्वी पाने काढून टाका. रोप कापल्यानंतर रस कोरडा होऊ द्या, त्याला स्पर्श करणे टाळा, कारण यामुळे त्वचेवर जळजळ होऊ शकते. रस कोरडे होईपर्यंत प्रतीक्षा करा आणि नंतर कटिंग्जच्या टिपा रूटिंग हार्मोनमध्ये बुडवा. सच्छिद्र प्रसार मिश्रण असलेल्या भांड्यात लागवड करा. मुख्य विचार म्हणजे आर्द्रता. तरुण रोपे आर्द्र ठिकाणी ठेवा. खोलीत आर्द्रता राहिली नाही तर कलमे मुळे येईपर्यंत दररोज धुवा. लाल पानांचे युफोर्बिया कीटक किंवा रोग. वनस्पतीला सर्वात मोठा धोका म्हणजे जास्त पाणी देणे. झाडाला जास्त पाणी दिल्यास आणि पुरेसा सूर्यप्रकाश न दिल्यास त्यात बुरशी किंवा बुरशी निर्माण होऊ शकते आणि कीटक आकर्षित होऊ शकतात. धोक्याच्या आधारावर कीटकांच्या समस्यांवर मायटिसाईड किंवा कीटकनाशके उपचार करा. पानांवर पाण्याची फवारणी केल्याने लहान कीटक किंवा स्पायडर माइट्स देखील काढून टाकण्यास मदत होऊ शकते. बुरशीनाशक बुरशीचा प्रसार थांबविण्यास मदत करते, परंतु गंभीर बुरशीजन्य संसर्गामुळे संपूर्ण झाडाची विल्हेवाट लावावी लागते. रोपाला पुरेशी उबदारता आणि सूर्यप्रकाश मिळतो याची खात्री करून जास्त पाणी दिल्याने पाने गळू शकतात. पाने गळायला लागल्यास मातीचा निचरा चांगला आहे याची खात्री करा आणि झाडाचे आरोग्य परत येईपर्यंत पाणी पिण्याची मर्यादा ठेवा. वाळलेल्या पानांव्यतिरिक्त रसाकडे लक्ष द्या. देठ त्वचेला जळजळ म्हणून ओळखले जाणारे रस तयार करतात. ते खाल्ल्यास पचनाचा त्रास होऊ शकतो. रोपाला लहान मुले आणि पाळीव प्राण्यांपासून दूर ठेवा आणि रोपाची छाटणी करताना किंवा हाताळताना सावधगिरी बाळगा. त्वचेचे संरक्षण करण्यासाठी देठ छाटण्याआधी किंवा प्रसारासाठी कटिंग्ज घेण्यापूर्वी हातमोजे घाला. सुचविलेले कॅरिबियन कॉपर प्लांट वापर. झाडाला झुडूप किंवा पूर्ण सूर्यप्रकाशात वाढणारे लहान झाड म्हणून प्रशिक्षित करा. त्याच्या वेगळ्या कॅरिबियन तांब्याच्या लाल पर्णसंभारामुळे पांढऱ्या सिरेमिक भांड्यात वाढल्यावर ते छान दिसते. त्यामुळे आता तुम्हाला कसे वाढायचे हे समजले असेल. युफोर्बिया कॉटिनीफोलिया घरामध्ये वनस्पती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर करा. अशा इतर वनस्पतींच्या माहितीसाठी कनेक्ट रहा.
फक्त या काही छोट्या गोष्टी लक्षात ठेवा, तुमची वनस्पती तुमच्या घराचे सौंदर्य नेहमीच वाढवेल आणि तुम्हाला फायदेशीर आणि शुद्ध हवा देखील देईल. हा आजच्या व्हिडिओचा शेवट आहे. चला दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया, दुसऱ्या वनस्पतीच्या काळजीबद्दल बोलू. तोपर्यंत बाय मित्रांनो, हॅपी गार्डनिंग.